नमस्कार मित्रांनो, 30 ऑक्टोबर 2025 सुमारे 1 वाजून 45 मिनिटं झाली होती. मुंबईमध्ये पावी या ठिकाणी RA स्टुडिओमध्ये अशी काही घटना घडली ज्याच्याविषयी ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. या स्टुडिओमध्ये 50 पेक्षा जास्त मुलं आली होती. ती सर्व मुलं अभिनय ऑडिशनसाठी त्या ठिकाणी आले होते आणि साधारण मुलांचं वय 10 तर 15 वर्ष एवढं होतं. आणि या मुलांसोबत काही सिनियर सिटीजन आणि त्यांचे आई वडील सुद्धा आले होते. आणि काही सिनियर सिटीजन त्या स्टुडिओमध्ये होते, पण काही मुलांचे पालक त्या स्टुडिओच्या बाहेर उभे होते. आणि अशातच एक 50 वर्ष वयाचा व्यक्ती त्या स्टुडिओमध्ये येतो. सुरुवातीला त्या नागरिकांना आणि मुलांना असं वाटतं की या स्टुडिओमध्ये आलेला हा 50 वर्षीय माणूस या स्टुडिओच्या संबंधित कोणीतरी असावा, म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं. त्याने लागलीच स्टुडिओचा दरवाजा बंद केला आणि हातात त्याच्या इयर गन होता. 17 मुलांना आणि काही सिनियर सिटीजन होते, त्यांना त्याने किडनॅप केलं आणि त्यानंतर त्याने आपला मोबाईल काढला आणि व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. व्हिडिओमध्ये तो म्हणायला लागला की मी एक टेररिस्ट नाहीये, मला काही माझे प्रश्नांचे उत्तर हवे आहेत. जर या ठिकाणी मला काही मदत मिळाली नाही तर मी या मुलांचा आणि या व्यक्तींचा जीव घेईन. आणि त्याने सोशल मीडियावर हा व्हिडिओ जसा का अपलोड केला, व्हिडिओ जबरदस्त व्हायरल व्हायला लागला. अशातच मुंबई आणि परिसरामध्ये दहशतवादाचं वातावरण निर्माण झालं. मुलांचे पालक आणि सगळेच लोक घाबरायला लागलेत. मुंबई पोलिसांना एकामागून एक कॉल्स यायला सुरुवात होते. अशातच मुंबई पोलीस सुद्धा घाबरून घटनास्थळी जायला सुरुवात करते. पण ज्यावेळेस मुंबई पोलीस त्या घटनास्थळी पोहोचले, स्टुडिओचा दरवाजा अजूनही बंद होता. संध्याकाळचे 5 वाजलेले होते, परंतु हा व्यक्ती दरवाजा उघडायला तयार नव्हता. लाऊडस्पीकरच्या साहाय्याने पोलिसांनी त्याला खूप आवाज देण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा त्याने दरवाजा उघडला नाही. मग पोलिसांनी वेळ न वाया घालता लागलीच घुसपेट करायला सुरुवात केली. घुसखोरी पद्धतीने त्या स्टुडिओमध्ये अनेक पोलीस आत गेले. त्या ठिकाणी जबरदस्त गोळीबार सुरू झाला आणि त्या गोळीबारमध्ये हा आरोपी जखमी झाला. ज्यावेळेस गोळीबार सुरू होता त्यावेळेस बाहेर उभे असलेले पालकांमध्ये जबरदस्त गोंधळ तयार झाला. पोलिसांनी जेव्हा आरोपीला पकडलं तर त्याचं नाव समोर आलं. त्याचं नाव होतं रोहित आर्या. या चकमकीत तो पूर्णपणे घायाळ झाला होता, म्हणून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जखमी अवस्थेत ज्यावेळेस त्याला उपचार चालू होता, दवाखान्यात त्याने प्राण सोडले.
ज्यावेळेस पोलिसांनी या घटनेबाबत जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस प्राथमिक माहिती पुढे आली. रोहित हा फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत होता आणि त्याला बहुतेक दिवसांपासून खूप मोठी परेशानी होती. ज्या लोकांकडे त्याने काम केलं होतं त्याचे पैसे अजूनही अडकले होते आणि त्याला पैसा मिळाला नाही म्हणून तो डिप्रेशन मध्ये येऊन गेला होता आणि या डिप्रेशनमुळेच त्याने हे पाऊल उचलले होते. परंतु मुंबई पोलिसांनी शोध नंबर 2 नावाचं मिशन लॉन्च केलं आहे. याच्यामध्ये ते तपास लावणार आहेत की याच्या मागे कोणाचा हात होता आणि हा सगळा ऑडिशनचा कार्यक्रम सुद्धा त्यानेच ऑर्गनाइज केला होता. मित्रांनो, याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं आणि ही जी घटना घडली किती निंदनीय आहे, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा.